नंदुरबार जिल्ह्यातही चार विधानसभा मतदारसंघांमध्ये एकूण १,४३४ मतदान केंद्र उभारण्यात आली असून उद्याच्या मतदानासाठी मतदान साहित्यासह कर्मचारी रवाना झाले आहेत. जिल्ह्यातल्या अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार आणि नवापूर या चार विधानसभा मतदारसंघात सुमारे १३.५ लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जिल्ह्यातील मतदान केंद्रांवर सुमारे ६,७००च्या वर अधिकारी कार्यरत आहेत. जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या मणिबेली, चिमलखेडी, बामणी, डनेल आणि मुखडी या 5 मतदान केंद्रांसाठी यापूर्वीच अधिकारी आणि कर्मचारी रवाना झाले आहेत. मणिबेली मतदान केंद्रासाठी बोटीनं प्रवास करत अधिकारी दाखल झाले आहेत. गडचिरोली जिल्ह्यातही ९७२ मतदान केंद्रांवर सुमारे ८.२५ लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. संवेदनशील ठिकाणी चोख व्यवस्था तैनात केली असून नक्षलग्रस्त भागातही मतदान सुरळीत पार पडावं यासाठी ९७२ मतदान पथकांबरोबरच ११२ पथकं राखीव ठेवली आहेत.